मित्रांनो नमस्कार. आज आपण आलोय वाटेगावमध्ये. आपले जे संपूर्ण महाराष्ट्रात एक आता सध्या चर्चेत असणारा बैल ज्याचं नाव बादल, जो संपूर्ण महाराष्ट्रात आज नाव करतोय, आपले वाटेगावचे सरपंच मोहनदादा यांच्याकडे बैल सांभाळायला असतोय. तर आपण आज बघूयात की बादलनं जो सुवर्ण काळ आता जो चालू आहे ते संपूर्ण महाराष्ट्रात एक चांगलं नाव करायला लागला बादल. तर आपण थोड्याच वेळात एक चांगली मस्त मुलाखत आपण घेऊयात. चला तर मग अंबरनाथकरांचा बादल तुम्ही बघू शकताय की बैलाची शरीरयष्टी जर आपण बघितली तर एक ज्याप्रमाणे पैलवान असतोय त्या पैलवानाप्रमाणे एक शरीरयष्टी आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्याच्याचबरोबर संपूर्ण भारतात आता नाव चांगल्या पद्धतीने करतोय. आपण बघूयात मुलाखतीच्या माध्यमातून काय काय इतिहास घडवला आहे ते.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sangram Patil शर्यतप्रेमी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावरती क्लिक करून सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांनाही.
नमस्कार, आपल्या बरोबर आहेत आज मोहन दादा. तुम्ही बघू शकता की मी सांगितलं की बादल एक महाराष्ट्रात एक चांगलं नाव करायला लागला आणि संपूर्ण महाराष्ट्रात एवढं जबरदस्त नाव केलंय की आज महत्वाचे गुणवैशिष्ट्य म्हणजे दादा एक की तुमच्या दावणीला आतापर्यंत जेवढी पण बैल घडल्यात ती एवढी सुवर्ण काळात आणि एक चांगल्या पद्धतीनं त्याचा पळ वगैरे असतोय चांगला.
होय
आज बादल चांगलं नाव करतोय तुमचं आणि एवढ्या चांगल्या गोष्टी चांगल्या पदावरती तुम्ही सरपंच पदावरती तरी पण ह्या क्षेत्रात आहे तुम्ही.
होय.
बादलची आपली खरेदी वगैरे कुठून केली आणि कसं काय?
बादलची खरेदी तानाजी अप्पांनी मुंबईवाल्यांनी घेऊन दिला. बादल ह्यो वाळव्यातल्या भिलाराप्पाचा बैल आहे.
बर
त्यांच्याकडं सहा लाख रुपयाला बैल घेतला.
बर तरी कधी खरेदी केला होता आपण?
आपण आदत बैल, आदत असताना एक दोन तीन वर्ष झाली खरेदी केलं.
बर, दोन तीन वर्षापर्यंत.
हम्म.
अं, मध्यंतरीचा त्याचा काळ थोडासा एक वाईट काळ गेल्यासारखा गेला, पण आता एकदम चांगला फॉर्मला टॉपला आहे.
हम्म.
आपण ज्यावेळी बैल खरेदी केला त्यात नक्की काय बघून एवढं खरेदी केलं होतं, म्हणजे त्याचा पळ वगैरे काय असा?
त्याचा पळ बघून, शरीर पाय वगैरे चांगलं पळायला, छाती वगैरे असं बघूनच केलं होतं. आदत होता आपण खरेदी केलं त्यावेळेला.
बर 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 अं, आता बैल चांगला पळतोय, तुम्हाला इतक्या वर्षाचा अनुभव आहे, तुमच्याकडे पण एक चांगले चांगले बैल घडून गेलेत.
होय.
तुमच्या आठवणीतली तुम्ही पाळलेले बैल वगैरे कोणते, काय सांगताल त्याच्याबद्दल?
आमच्या आठवणीतले म्हणजे पहिला आपला घरचा जोड पळत होता, अं, ह्यो पक्ष आणि अं, नंद्या.
बर
तो नंद्या मु- मुरलीधर प पहिलवान पारगावचा आहे.
बर
त्यांच्याकडनं आपण अठरा हजार रुपयाला विक्री घेतला होता.
बर
आणि त्याला जोड लावायला एक सहा हजार सहा हजार रुपयाचा नुसत्या खोंड आणला होता बा पक्ष्या म्हणून बाजारातनं.
बर
ही जोडी आपली पहिली जास्तीत जास्त घरच्या जोड्या पळायच्या, त्याप्रमाणे आपली जोडी पळत होती.
शक्यतो तरी तुमचा काळ जर आपण तसं बघायला आला तर कधीपासून तुम्ही ह्या बैलगाडी क्षेत्रात आहे असं काय?
आपण अं, जवळजवळ ऐंशी पासून या क्षेत्रात आहे.
एकोणीशे ऐंशी पासून.
ऐंशी पासून.
आता मित्रांनो मी एक वेगळ्या पद्धतीचा प्रश्न विचारतोय की दोन हजार म्हणजे एकोणीसशे ऐंशी पासूनचा दोन हजार पंचवीस पर्यंत जर आता काळ जर बघायला गेला तर काय तुम्हाला बदल काय वाटतोय नक्की त्याच्यात?
होय. फार बदल वाटतोय. बैल बी प- पळाव बैलांची संख्या बी वाढली, मालक बी वाढले जास्त आणि खर्च वाढला, महागाई वाढली सगळी, फार बदल आहे त्यात.
बर बर हा हम्म. पण म्हणजे त्यावेळेचं क्षेत्र जे होतं ते आत्ताचं क्षेत्र राहिलेलं नाही असं बरेचसेच माणसांचं म्हणणं आहे.
राहील हो, राहिलेलं नाही तसं.
मग त्याच्याबद्दल काय सांगितलं म्हणजे?
त्या वेळेला स्क्रीन वगैरे काय नव्हती, तरी पण एकदा निकाल दिला पंच कमिटीनं की तो ग्राह्य मानला जात होता आणि शक्यतो भांडण तंटा असं होतच नव्हता.
हम्म हम्म बर
एकदा पंच कमिटीने निकाल दिला म्हणजे चुकीचं असू दे बरोबर असू ते मान्यच करावं लागत होतं.
हम्म मान्य करायला लागल.
तसं आता स्क्रीन एवढीच करेक्ट असून सुद्धा भांडणं लागते.
हम्म हम्म
म्हणजे सरळ दिसतंय पुढं आपली गाडी मार खाल्ली तरी पण मालक काय काय मालक कबूल करत नाहीत, काय काय जण करतात कबूल.
बरोबर. अं, तुम्ही सांगितलं की आता तुमचा बैल जो पळत होता एक चांगल्या पद्धतीचा नंद्या असेल आणि तो बैल राजा असेल.
हा फरक आहे. हम्म पक्ष एक होता, परत त्या नंतर आपला पिंट्या म्हणून एक बैल पळत होता.
हा पक्षा तर बर
<clears throat> चांगली बैल आपल्याकडे होऊन. आणि महत्वाचं म्हणजे महाराष्ट्र चॅम्पियन बैल म्हणजे एकदम नंबरातली एक नंबरातली अशी सलग नंबर वर्ष वर्षभर घेणारी आपल्या दावणीला येऊन गेली. येळगावकराचा बाजा, अं, वाघऱ्या, ही दुरुस्त बैल करणारे आपण आहे.
बर बर हम्म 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 हम्म.
ही बैल बाजा येळगावकराचा दोन खांदी आतनं पळत नव्हता, एकच खांदी आतनं पळायचा उजवीनच, त्याला आपण डावीला पळायला शिकवला.
बर बर बर
परत वाघऱ्या, वाघऱ्या आपल्या पायऱ्यात आला त्यावेळेला आमचा राजा पळत होता, तो पण बैल असाच, तो कडन पळायचाच नाही कुठलं, एकच खांदी पळायचा उजवीला, कडेला गाडी आली की पळवायची नाही, बंदच करायची.
हम्म. हम्म. बर हम्म. हा हा हा
त्याला आत टाकून दोन खांदी बैल घालून काय उपयोग नाही, कारण तो एकच खांदी पळत होता.
हा हा
तो बैल आम्ही इथं शेण्याचा रामभाऊ पाटलासनी घेऊन दिला आणि आपण इकडं आणून त्याला जवळ गाव असल्यामुळं आपण इकडे तालमीला वगैरे आणून त्याला डावीला पळवायला लावला.
हम्म. हम्म हम्म हम्म.
दोन खांदी पळायल्यामुळं कडचा प्रश्नच येत नव्हता. दुसरा बैल दोन खांदी असला की गाडी एक नंबर करायची.
बर
तो एक बैल आपल्याकडे झाला.
हम्म हम्म हम्म.
आणि ह्यो बैल आपल्याकडे राजा तरी एकदम बैल इद्राच बैल होता.
बर
तो असा झुपताना सगळं घेऊनच जायचा, बैल झुपला का दुसरं काय कळत नव्हतं, अशी परिस्थिती त्याची होती.
हा बर हम्म.
जाताना जरा जरा आपण हलगर्जीपणा केला तर बैल येऊ पळूनच जायचा, छकडा बिकड्याची मोडतोड करायचा, बैल असला खाली घेऊन जातानाच पळून जायचा बैल.
हम्म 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 हम्म. म्हणजे गाडी खाली घेऊन जाताना. हम्म
तर तो बैल आपण सुराला लावला. अशी तीन बैल एकदम इरसाल बैल ते आपण दुरुस्त केली.
हम्म. मग अं, आता म्हणजे बादल पण एक चांगलं नाव करतोय, प- पाठीमागचे तुमचे बैल पळणार चांगले होते.
हम्म.
एक आठवणीतला क्षण सांगायचा झाला तर पाठीमागल्या बैलांच्यात पळणारी अशी गाडी कोणती सांगशील की तुमच्या एक आठवणीतला क्षण तो चांगला जोपासण्यासारखा असा?
आपला बैल म्हणजे आठवणीतला म्हणजे राजा आणि तो वाघऱ्या पळत होता.
बर
पण पुसेगावला त्याला कडेला गाडी आली, डोळा बांधून आपण त्याला पळवला.
बर
आपला भाऊ युवराज ड्रायव्हर गाडी पळवत होता, डोळा बांधून गटाला पळवला.
हम्म हम्म हम्म.
मग शेमीला वगैरे काय त्यावेळी हातानं गट होता, मग मधनं गाडी आली.
हम्म.
म्हणजे डोळा बांधून त्यानं एक नंबर केला त्या पुसेगावच्या मैदानात.
पुसेगावच्या मैदानामध्ये. अरे वा, म्हणजे ही कधीची घटना आहे काय?
ही सुरुवातीची म्हणजे राजा पळत होता तेव्हा ती एक पहिलं कसं होतं, वर्ष दीड वर्ष एक एकच पायरा राहत होता, कारण गाडी मारच खात नव्हती.
बर बर
त्या त्यावेळची जवळजवळ मला वाटतंय ती पंधरा पंधरा सोळा वर्ष झाली असेल त्याला.
बर, म्हणजे त्यावेळी पुसेगावच्या मैदानात एक नंबर करून ओरिजिनल हिंद केसरी म्हणजे थोडक्यात आपल्याला म्हणता येईल त्यावेळी.
पुसेगाव. होय होय, तीन वर्ष सलग एक एक नंबर केलाय सलग पुसेगाव.
सलग तीन वर्ष. अरे वा.
मोठ्या मोठ्या अड्ड्यात पुसेगाव, विटा, अकलूज असं तीन तीन वर्ष एक एक नंबर केलेला बैल तो राजा अंबरनाथ
हम्म हम्म ओके. राजा म्हणजे साधारण किती वर्ष आपल्याकडे तो होता काय असं काय?
साधारण आपल्याकडे तो सात वर्ष पळाला.
बर
सात वर्षात आपण पाचच बैल बदलली होती पायरीची.
बर, सात वर्षात.
सात वर्ष
मग म्हणजे मित्रांनो वेगळ्या पद्धतीचं एक जर विचारायचं झालं, सात वर्षात तुम्ही पाच वेळाच फक्त पायरा त्याचा बदलला, इथं सात वर्षात दीडशे ते दोनशे वेळा पायऱ्यात बदल होतोय.
बदलला, पायरा बदलतोय. होय,
मग तुम्ही सगळ्यांना हे सांगा मुलाखतीच्या माध्यमातून की पायऱ्यात बदल केल्यामुळं आणि एकाच पायऱ्यात बैल पळवल्यामुळे होणारा फायदा काय?
एकत्र बैल कायम पळवला तर त्या बैलासनी दोन्ही बी बैला एकमेकाचा अंदाज लागतो आणि गा त्या बैलांना पळाय बी सोपं पडतं आणि एकमेकाचा गाडीवाल्यांचा विश्वास पण बसतो की बाबा हे पायऱ्याला फसवणार नाही, आज येतो म्हणत येणार नाही, असं काय होणार नाही.
अगदी बरोबर. बर बर. हम्म हम्म हम्म.
एकत्र असल्यामुळं वर्ष वर्ष दीड दीड वर्ष एकत्र असल्यावर बैलांची पण एकमेकाची मनं मिळते आणि चांगली गाडी पळते.
अं, आता एकदा आता तुम्हाला अं, प्रश्न विचारतो मी की मुद्दा असा आहे की ह्या क्षेत्रात काय झालं की आता नवीन पिढी सगळ्यात जास्त आल्या.
हो, नवीन पिढी आली.
नवीन पिढीला एक संदेश जर द्यायचा झाला तर काय सांगशाल? कारण मुलांचा आता खर्च वगैरे भरपूर होतोय.
नवीन पिढीला संदेश म्हणजे कसा आहे की बैलगाडीचा नाद आपण कधीही करू शकतो, पण आपलं शिक्षण वगैरे पूर्ण करून नोकरीला लागून त्यावेळेला मग त्यांच्याकडे पैसे वगैरे आला त्यावेळेला बैल घेतला पाहिजे, या नादात उतरलं पाहिजे.
अगदी बरोबर. हम्म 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 हम्म
आता शिक्षणाचं वय आहे तोपर्यंत या नादात बघायला वगैरे आलं तर चाललं, पण पूर्ण आपण बैलाच्या एखाद्या मागणं फिरायचं, शाळा बंद करायची, घर घरचं काय काम असं काय करू नये, असा संदेश आपला आहे.
हम्म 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 हम्म. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे काय झालं की आज ह्या क्षेत्रात लोकांनी <clears throat> वायदी हा प्रकार सगळ्यात जास्त वाढलाय.
ही वायदी ही आपण नाव ठेवलं त्या पैशाला, ही लाच आहे एक प्रकारची.
अगदी बरोबर.
आपण चोरी करतोय, वायदी म्हणजे आपण नाव पाडले त्याला, ही एक प्रकारची लाचच आहे.
हम्म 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 हम्म
हे घेऊ नये गोरगरिबांना. मग त्या नादात वैतागल्यासारखं वाटतं आणि ज्याने कोणी वायदी दिली तो देतो म्हणजे अडवूनच घेतल्यासारखं होतंय.
हम्म
समजा वायदी आज दिली आपण, एक समजा चाळीस हजार रुपये पन्नास हजार रुपये वायदी दिली आणि गाडीने मार खाल्ला तर त्याचं इतकं मन कळकळतं की तो त्याचं मन लागल्याशिवाय राहत नाही.
हम्म हम्म
ते वायदी घेणाऱ्याची गाडी परत मार खात्या, असलं प्रकार घडते.
अगदी. हम्म
त्यामुळं आम्ही तरी आत्तापर्यंत पाळलंय, एकमेव वाघिरीचा बादल सोडला तर आम्ही कोणाला वायदी दिलेली पण नाही, कोणाची घेतलेली पण नाही.
हम्म घेतलेले पण नाही. अं, मित्रांनो एक दुसरा मुद्दा सांगायचा झाला म्हणजे सगळ्यात जास्त गोष्ट चांगली आहे की अं, दादा आता बादल जबरदस्त स्पीडनं पळतोय, एक चांगले झाले, आता हिंद केसरी पण झाला बैल.
होय. हम्म.
सगळ्यांना एक वैशिष्ट्य जाणून घ्यायचं की तुमच्या दावणीला आलेले बैल तुम्ही घडवताय कुठल्या पद्धतीतून?
घडवतो म्हणजे आम्ही दोघं तिघं भाऊ असतोय, त्यामुळं रोज रोजच्या रोज त्यांना खुराक व्यवस्थितपणे, वैरण काडी व्यवस्थितपणे आणि त्यांना व्यायाम पण अगदी व्यवस्थित पाहिजे त्यावेळेला देतो.
बर. बर.
चार पाच दिवस विसावा त्याला पळवायच्या आधी आम्ही कधीच एक दोन दिवसाच्या विसावा पळवत नाही.
बर.
चार पाच दिवस तरी विसावा पाहिजेच बैलाला.
बर. अं, तर एक थोडक्यात वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर बादलचे काय वैशिष्ट्य सांगशील तुम्ही? गाडी पळताना असेल असं.
बादलचे वैशिष्ट्य म्हणजे अजून आतापर्यंत आमच्याकडे बैल झाली त्यात एकदम शहाणा बैल.
हम्म. हम्म.
आत्ता परवा बघा ह्याच्या अड्ड्याला, आता झालेल्या अड्ड्याला तीन महिन्यानंतर बैल उजवीला गाठला होता. अगोदर आमच्यात आला तेव्हा उजवीलाच बैल पळत होता नुसता.
बर. हम्म.
आमच्या पद्धतीत त्याला व्यायाम दिल्यावर तो डावीला पळायला लागला, दोन्ही खांदी पळायला लागला.
बर.
अचानक राऊंडा मैदानामध्ये त्याला खांदा आम्ही बदलला, त्यानं कधीही दगा दिला नाही कडनं.
बर.
ना त्याला ती गाडी आहे का नाही असं कळत सुद्धा नाही, अजिबात तास शिवलेला नाही त्यानं.
हम्म हम्म हम्म. बर.
दोन्ही खांदी अगदी खात्रीपूर्वक बाहेरून आतून, जास्तीत जास्त बाहेरूनच पळवतो आम्ही त्याला.
बाहेरून आतून. अं, त्याचं जर एक वैशिष्ट्य एक मी आपा बघितलं चांगले की खालून सुटताना जे स्पीड असते का नाही ते एकदम जबरदस्त असते.
हो, स्पीड जास्त जबरदस्त असते.
मग त्याच्याबद्दल तुम्ही कुठल्या प्रकारची तालीम देताय काय असं?
त्याबद्दल तालीम वगैरे काय नाही, त्याच्या अंगचाच गुण आहे तसा तो.
बर.
जास्त जाग्यावर ती तडाखा देऊन गाड्यात गाडी ठेवतच नाही, पुढंच गाडी असते, त्यामुळे दुसऱ्या बैलाला पण त्रास होत नाही, गाडी अंतर टाकीत जाते पुढं.
बर. हम्म. अं, तुम्ही आता काय सांगशील की म्हणजे बादलची आणि अशी दुसऱ्या कोणत्या बैलाची गाडी पाहिली, ती गाडी पाहताना तुम्हाला एक चांगला आनंद वाटतो आणि बघताना मस्त वाटतं असं?
बादलची आणि मला बैजेची गाडी चांगली पळाली, कंदूरकराच्या राजाची पळाली.
बर.
या दोन गाड्या पुन्हा तो तांडव म्हणून एक संभाजीनगरचा बैल आहे, त्याची पण चांगली जागेवर गाडी पळते.
बैल हा. बर.
हरण्या मुंबईवाल्यांचा डॉरलीचा हरण्या, त्याची पण गाडी पळते चांगली, चांगल्या गाड्या पळतात.
दोरलीचा हरण्या. हम्म. चांगले पाहत्या.
फक्त आता एकमेव बकासूर तेवढा आपण घातलेला, आपण त्याला कडनं पळून सर्जाबरोबर सुद्धा कडनं पळाला बैल सीमेला तरी गाडला.
बर.
हा घाला असं
गलास बरोबर पण पाहायला चांगला. अं, आतापर्यंत एक नामांकित कोणते मैदान झाले त्याच्यात आपला बादलचा एक नंबर करून एक उत- चांगलं नाव वगैरे केले तुमचं असं काय?
नामांकित म्हणजे चोराडचा आपली दोन बैल पळून एक नंबर केला,
बर.
मायणीला एक नंबर केला, परत बऱ्याच ठिकाणी असं एक एक नंबर केली.
बर. बर. अं, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अं, दादा असं आहे की बैलगाडी क्षेत्राला तुमचा भरपूर वर्षाचा अनुभव आहे, तुम्ही याच्यातून पुढे गेलाय. महत्वाचा मुद्दा आहे की आजकाल या क्षेत्रात खर्च पण तेवढा येतोय.
खर्च पण जास्त आहे, महागाई आहे.
हा, मग कशी सुरुवात जर एखाद्या माणसाला करायची असेल तर कशी सुरुवात केली पाहिजे त्यांनी?
सुरुवात काय, आपलं वाहन पाहिजे स्वतःचं, तिथं आपण भाडं वाचू शकतोय
बर.
आणि प्रवेश फी वगैरे काय आहे ती द्यायलाच लागते.
बर.
एक
अं, दुसरा एक महत्वाचा मुद्दा असा आहे ह्याच्यात, म्हणजे तुम्ही बोला म्हणून मी विचारतोय की बैलगाडी क्षेत्रात आज काय झालंय की आयोजक पण तेवढे झाले ते, बैलवाले पण तेवढे झाले ते, आणि म्हणजे भरपूर लोकांचं असं मत आहे की बैल पळवण्यापेक्षा आयोजकांचीच कमाई सगळ्यात जास्त आहे.
आयोजक झालेत होय. हम्म होय.
मग आयोजकांनी पण असं तुम्हाला काय वाटतं की बदल वगैरे केले पाहिजेत किंवा काही संघटनेने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे असं काय?
संघटनेनं म्हणजे आता हे वायदी काही संघटना बंद करू शकत नाही.
बरोबर.
आयोजकांच्यावर कसं आहे, डिपॉझिट कमीत कमी घेतलं पाहिजे आणि बक्षिसात एक लाखाचं एक नंबरला बक्षीस आणि दोन नंबरला जर तीस आणि चाळीस हजार रुपये असलं तरी ते परवडत नाही.
हम्म. बरोबर.
कमीत कमी वीस एकवीस हजार रुपये शेवटचं बक्षीस पाहिजे पहिलं एक लाखाचं असलं तर.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
असा दहा दहा टक्के वीस टक्के असा फरक पाहिजे बघ प्रत्येक बक्षिसात. तर मग शेवट जरी नंबर बसला तरी कसं तरी खर्च भागतो त्या अड्ड्याचा.
हम्म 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 हम्म.
वीस हजार बक्षीस असलं तरी दहा हजार आपल्याला येते. दहा हजारातलं ड्रायव्हरचं बक्षीस आहे, पुन्हा धरणारी सोडणारी याचा खर्च आहेच.
बरोबर. हम्म हम्म हम्म. आहे त्याच्यात. अं, मला एक सांगा की माझा प्रत्येक अं, मुलाखतीत मित्रांनो प्रश्न असा प्रत्येकाला असतोय की आज काय झालंय की माझं वैयक्तिक मत असं आहे की जी बैल चांगले नाव करते ते नामांकित आलेले असतात, वरती पाहायला चांगले असतात, त्यावेळी ते मालकांनी बैल विकली पाहिजेत कारण चांगल्या किमतीला जातात.
हम्म. होय
तुम्ही काय सांगशाल याच्याबद्दल?
होय, गोरगरिबांनी हे तसं जर अं, शक्य असलं तर विकल्यावरच फायदा आहे बैलात. बक्षीस मिळवून बक्षीस किती जरी आले तरी ते काय पुढच्या अड्ड्यापर्यंत यातलं काही राहत नाही, असं आहे.
राहत नाहीत. आणि आता तुम्हाला अनुभव पण ह्याचा आहे की म्हणजे कुठलाही बैल जरी असेल तर एक ठराविक लिमिट पर्यंत.
ठराविक मर्यादितच पळतो.
हा, अं, मला एक सांगा की बादलची आणि कुठल्या बैलाची अशी तुमची इच्छा आहे की ह्यांची गाडी एकदा पळावी, म्हणजे मला जरा पण आनंद त्यात घेता येईल असं काय?
आपल्या आता फक्त बादल पळायला नाही, फक्त बकासूर बरोबर ते बी ठरलं पाहिजे एक या महिन्यात पळेल गाडी.
बर, म्हणजे गाडी पळताना दिसेल.
होय,
अं, मित्रांनो, मी प्रत्येक वेळी प्रत्येकाला विचारत असतोय की अं, दादा तुम्हाला आता अनुभव पण चांगला आहे की आपण दरवेळी म्हणतो असतोय की बैल ह्या जातीचा पाहिजे, त्या जातीचा पाहिजे, ह्या पद्धतीतून पाहिजे, पण बकासूरकडे बघितलं की सगळ्या गोष्टी रद्द होत्या जागेवरती.
तसलं काय नाही. होय होय, काय आहे, बैलाला आपण कसले कुठल्याही जातीचा असला त्याची शरीरयष्टी चांगली असली आणि त्याची पळण्याची धाटी आपण लहानपणापासून बघितली किंवा आपण त्यावर व्यायाम व्यवस्थित दिलं, त्याला रती वगैरे खुराक व्यवस्थित दिला तर ती काही वाया जात नाही, तो पळणारच बैल.
काय सांगशील तुम्ही त्याच्याबद्दल? हम्म. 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 पाहणार, पण त्या पद्धतीचा व्यायाम पण पाहिजे, सगळ्या गोष्टी पण पाहिजे त्याच्यात.
व्यायाम पण पाहिजे ना, सगळं जिथल्या तिथं असल्याशिवाय बैल पळत नाही. मग तो जातीचा असू दे ना बिकर जातीचा असू दे.
हम्म. अं, मला आता सांगा की बादलचं आपलं पुढचं नियोजन काय असेल आणि कधी गाडी वगैरे काय आपल्याला पळताना दिसेल काय असं?
तर पुढचं नियोजन अं, बादलचं बकासूर बरंच चाललंय, फक्त आपण वायदी कोणाला देत नाही, त्यामुळं बघूया एक महिनाभरात ती होईल पाहिजे आपलं.
बर. बर. होईल शंभर टक्के.
हम्म.
अं, पळताना दिसेलच. मित्रांनो, आपण बघतोय की म्हणजे महाराष्ट्रात आणि सध्या चर्चेत असणार संपूर्ण जबरदस्त बैल बादल आहे. दादांनी एक आपल्याला माहिती सांगितली जबरदस्त आणि माहितीच्या माध्यमातून त्यांनी संदेश पण चांगला दिला. तर त्या संदेशचं सगळ्यांनी जोपासना करावी आणि चांगल्या पद्धतीतून बैलगाडी क्षेत्रात पण त्यांनी नाव कमावं. त्यांनी आपल्याला एक चांगली माहिती दिली, याच्याबद्दल धन्यवाद. थांबूया आपण.
Thank you.